संभळेल, इलेक्शनमध्ये कळेल. आता काय दोनच महिने राहिलेत ना सगळे निकाल यायला, दोन अडीच महिने राहिलेत.
भाऊ काल
जानेवारीपर्यंत मला वाटतं सगळ्या निवडणुका होतील आणि निकाल येतील. त्यावेळेला कोणाचा बँड वाजतो आणि कोणाचा ढोल फुटतो, काय बोलावं त्याच्याबद्दल मी? काँग्रेसच्या अध्यक्षाबद्दल काय बोलावं? इतकं बालिश स्टेटमेंट नेहमी ते करत असतात. ते कसे काँग्रेसच्या अध्यक्षाला कुठून झाले तर मला अजून कळत नाही आहे खरं म्हणजे. आता सगळे त्यांच्याकडे सगळे सगळे चारी दिशेला चारीची तोंड आहेत. सगळे नेते म्हणजे वडेट्टीवार काय बोलतील, आमचे नानासाहेब काय बोलतील, हे साहेब अध्यक्ष आहेत हे काय बोलतील, कोणाचंच तोंड कोणाच्या एकाच्या दिशेने नाही आहे. वाटेल ते तोंडात येईल ते बोलतात, वाटेल तसं म्हणजे सगळे भरकटलेलं जे आजसारखी अवस्था काँग्रेसची झालेली आहे मला वाटतं.
भाऊ काल चोपड्यात वादग्रस्त
प्रताप सेठ जे अंमळनेरचं एक वैभव होतं की काळी त्यांनी काढलेली संस्था पंच्याहत्तर वर्ष जवळपास एकशे पंधरा वर्ष या संस्थेला तसे झालेत. स्वातंत्र्याच्या पूर्वच्या काळामध्ये ही संस्था त्या ठिकाणी निघाली, नावारूपाला आली. आमच्या Jalgaon जिल्ह्यातली सगळ्यात मोठी ही अशी शिक्षण संस्था आणि त्या शिक्षण संस्थेमध्ये आज विविध इमारतींचं या ठिकाणी उद्घाटन, नवीन नवीन कोर्सेस त्यांनी आणलेले आहेत, त्यांचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला वाटतं की साने गुरुजीच्या पदस्पर्शाने पुरी झालेली भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी शिक्षण एक दर्जेदार या ठिकाणी दिलं जातं. इथलं नावलौकिक या संस्थेचा खूप वर्षापासून मी शालेय जीवनात होतो तेव्हापासून मी बघतोय. मी अनेक वेळेला या ग्राउंडवर खेळलेलो आहे, स्पर्धेत आलेलो आहे आमच्या जामनेर कॉलेजकडून, Jalgaon कॉलेजकडून, आणि एक वेगळा नावलौकिक असलेली ही संस्था आहे. आणि अजूनही मला वाटतं की ती दिवसेंदिवस ती वृद्धिंगत होते, ती वाढते आहे, नवीन नवीन कोर्स त्या ठिकाणी येत आहेत. जवळपास सोळा हजार विद्यार्थी या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि म्हणून आज या कार्यक्रमाला येताना मला विशेष आनंद या ठिकाणी झालेला आहे. त्यांचं कामच आहे सध्या उद्धवजींचं, कारण ते विरोधी पक्षामध्ये आहेत. कोणता मोर्चा काढला त्यांनी?
हंबरडा हंबरडा फोडायचा
हंबरडा म्हणजे काय, हुरडा होता तिकडे. हां,
हंबरडा फोडायचा.
अच्छा अच्छा
आक्रोश आक्रोश
आक्रोश, आक्रोश.
अच्छा, जनावरांसारखा हंबरडा फोडायचा. चालेल, तर त्यांना तेच काम आता योग्य आहे मला असं वाटतं, कारण आता त्यांना कोणी थारा देणार नाही. त्यांनी जेव्हापासून माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले तेव्हापासून त्यांच्या नशिबामध्ये मला वाटतं हंबरडाच आहे.
त्यांनी म्हटलंय चौदा तारखेला आपली आपली मतं भूमिका मांडायची या संदर्भामध्ये.
कशासाठी? नाही, तुमची भूमिका तुम्ही मांडा ना. तुमचं भूमिका म्हणजे तुमचं रडगाणंच असतं. जिंकले तरी पण ओरडणार, हारले तरी ओरडणार. काय त्यांच्या भूमिका कुठे त्यांची? त्यांना आता आयुष्यभर हारायचंच आहे आणि त्यांना हंबरडेच फोडायचे आहे. आणि त्यांनी फक्त सगळं जे त्याचं खापर आहे ते तर माहिती आहे, मग ते राष्ट्रपतीवर फोडतात, राज्यपालावर फोडतात, पंतप्रधानावर फोडतात, निवडणूक आयोग आहे, सर्वोच्च न्यायालय आहे, उच्च न्यायालय, सर्ववर ते फोडत असतात. त्यामुळे तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही जाऊन सांगा. संभळेल, इलेक्शनमध्ये कळेल. आता काय दोनच महिने राहिलेत ना सगळे निकाल यायला, दोन अडीच महिने राहिलेत.
भाऊ काल
जानेवारीपर्यंत मला वाटतं सगळ्या निवडणुका होतील आणि निकाल येतील. त्यावेळेला कोणाचा बँड वाजतो आणि कोणाचा ढोल फुटतो, काय बोलावं त्याच्याबद्दल मी?
काँग्रेसच्या अध्यक्षाबद्दल काय बोलावं? का बालिश स्टेटमेंट नेहमी ते करत असतात. ते कसे काँग्रेसच्या अध्यक्षाला कुठून झाले तर मला अजून कळत नाही आहे खरं म्हणजे. आता सगळं त्यांच्याकडे सगळे सगळे चारी दिशेला चारीची तोंड आहेत. सगळे नेते म्हणजे वडेट्टीवार काय बोलतील, आमचे नानासाहेब काय बोलतील, हे साहेब अध्यक्ष आहेत हे काय बोलतील, कोणाचंच तोंड कोणाच्या एकाच्या दिशेने नाही आहे. वाटेल ते तोंडात येईल ते बोलतात, वाटेल तसं म्हणजे सगळे भरकटलेलं जे आजसारखी अवस्था काँग्रेसची झालेली आहे मला वाटतं.
भाऊ, काल चोपड्यात वादग्रस्त लागू नका नाही,
नाद लागला आहे.
मला वाटतं ते मला वाटतं त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मला जे समजलं ते मला माहीत नाही. मी रात्री दोन वाजता धुळ्याला आलो नाशिकहून, सकाळी इथे आलो. पण मला असं वाटतं की त्यांनी अवधानाने त्यांच्याकडून बोललं गेलेलं आहे. त्यांचा म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता आणि पण त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
पण त्यांनी थेट म्हटलं की आम्ही निवडणुकीत
तर असं बोलता का म्हणजे आम्ही जी जी आश्वासनं दिली ती सगळी पूर्ण करतो आहोत. आम्ही अगदी लाडक्या बहिणीपासून अनेक जण खूप ओरडलेत की आता फक्त निवडणुकीपुरतं आहे, निवडणुकीपुरतं आहे.
आम्ही
आम्ही शेतकऱ्यांनासुद्धा बारा हजार रुपये वर्षाला देतो आहे, आम्ही लाडक्या बहिणींनासुद्धा सगळ्या योजनेचा लाभ देतो आहे, आम्ही स्वस्त धान्य दुकानावर मोफत धान्य गरीब लोकांना त्या ठिकाणी देतो आहे, एस टीचं अर्ध तिकीट महिलांसाठी आहे, ती योजना आमची चालू आहे. आमची एकही योजना बंद झाली ते तुम्ही आम्हाला सांगा. त्यामुळे मला असं वाटतं की ते अंधा का बोलले मला कळालं नाही, <laughs> अनाधावनाने बोलले असतील.
ते तर म्हणताय की एखाद्याने गावात एखाद्याने
मला त्या बाबतीमध्ये काही फार बोलता येणार नाही. पण असं कुठल्याही नेत्याने किंवा मंत्र्याने किंवा आमदार कोणी लोकप्रतिनिधी असेल, मला वाटतं असं बोलताच कामा नये. ते अनाधावनाने का बोलले, कशासाठी बोलले हे मला माहीत नाही, का काय गमतीत बोलले मला कल्पना नाही. पण मला वाटतं असं बोलू नये. आपल्याला जे शक्य आहे, तुम्ही बघितलं असेल मी पस्तीस वर्ष चाळीस वर्षाने निवडून येतो आहे, पण असं अंतर आम्ही कधी बोलत नाही. जे शक्य आहे आपल्याला तेच आम्ही बोलतो आणि जे आम्हाला पूर्ण करता येण्यासारखं आहे त्याचंच वचन आम्ही देतो.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सदानंद शेट्टी.
हा समजा आता मग समजा युती नाही झाली, एकमेकाच्या विरोधात उभे राहिलो तर का आपण एकमेकांना निवडून आणण्यासाठी थोडीच उभे राहणार आहोत. आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे, महायुती म्हणूनच आम्हाला लढायचं आहे सगळ्या निवडणुका. पण समजा कदाचित काही ठिकाणाने नाही जमलं, मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू आणि मैत्रीपूर्ण लढत करत असताना आम्ही एकमेकांना पाडणारच आहोत, आम्ही एकमेकांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
पण भाजपने आम्हाला सोबत घेऊन काम केलं पाहिजे, कार्यकर्ते मरतील याच्याने.
निश्चित राज्यभरामध्ये राज्यभरामध्ये आमचा हाच निर्णय आहे. माननीय देवेंद्रजींनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी सांगितलेलं आहे आणि वरतून आम्हाला आदेश आहेत की आपण महायुतीमध्येच लढत. फार अपवादात्मक परिस्थिती आहे की इथे आता जमतच नाही, फार ताणाताण आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्व लढत होईल, पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.
भाऊ काल रस्ते
माझा हात नाही ना?
नाही नाही.
नाही,
नाही, पण
जिल्ह्याची कायदा व्यवस्था
तुम्ही म्हणतात eknath khadse म्हणतायत म्हणून म्हटलं एखाद्या वेळेला ते इकडे बोट
तुमच्या तुमच्या सरकारच्या पोलिसात
सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
दाखवतील.
कायदा व्यवस्था.
आता मला परत बोलायला लावू नका, जाऊ द्या, त्यांना काय म्हणत ते म्हणू द्या. आता मी त्यांच्यावर बोलणं सोडलेलं आहे सध्या. ठीक आहे. आता तो मला वाटतं ओबीसीच्या नेत्यामध्ये मतमतांतर आहेत, त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते वेगळं सांगतायत, अजून दुसरे नेते वेगळं सांगतायत.
मुंबई पुणे सुद्धा जाम करू असं म्हणताय ते.
आता सध्या ज्याला जसं पटेल त्याने ते करावं.
हो निलेश गाय.
राजकारणाचा कुठलाही विषय नाही. काही निर्णय आलेले आहेत संशोधनांती किंवा यामुळे कुठल्या आरोग्याला धोका आहे, भीती आहे, श्वसनाचे त्रास होत आहेत आणि त्यामुळे महापालिकेने घेतलेला हा निर्णय हा विषय महापालिका क्षेत्रातला आहे आणि म्हणून हेच कबूतरखाने बाहेर करावेत. अगदी मध्यवर्ती ठिकाणी, दादरसारख्या ठिकाणी, चौपाटीवर जिथे खूप लहान मुलं खेळतात, लोकं येतात, राहतात, त्या ठिकाणी न करता ठीक आहे, बुद्ध देखील दाखवली पाहिजे, केली पाहिजे, पण हे स्थळ जे आहे कबूतरखाने हे बाहेर जर हलवले तर अधिक बरं राहील असं आमचंही त्या ठिकाणी म्हणणं आहे.
भाऊ
हे बघा, जे गुन्हेगार आहेत, गुंड आहेत, त्यांच्यावर आता कारवाई झालीच पाहिजे. आणि आपण बघताय राज्यामध्ये आता देवेंद्रजींनी मी तर म्हणेल तिसरा डोळाच उघडलेला आहे. तर त्या त्या ठिकाणी जे गुंडगिरी चालली आहे, दहशत चाललेली आहे, कुठे महिलांची छेडखानी होते, कुठे बलात्कार होत आहेत, कुठे खून होत आहेत, जे जे असेल आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टींना आता बिलकुल कंट्रोल करण्याचं काम म्हणजे गृहमंत्री करतायत. पोलिसांना सक्त आदेश त्यांनी त्या ठिकाणी दिले आहेत. म्हणजे घायवळ असो का पायवळ असो, जे असतील गुन्हेगार त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल. नाशिकला आपण बघतायत, नाशिकला तर इतकी धुलाई मोहीम आम्ही त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे की अगदी गुंडगिरी मुक्त करण्याचा संकल्प आम्ही केला आहे. गुंडमुक्त नाशिक हा संकल्प आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे आणि गेल्या आठवड्याभरापासून नाशिककर बघतायत. मग कुठला पक्ष आहे, कुठल्या याचा समाज आहे, आता दादाचे त्यांचे काही संबंध असेल तर त्यांना विनंती करतील ट्रम्पला. आता माझे तर काही संबंध नाही अमेरिकेशी, कुठे मी कधी गेलो नाही आहे तिकडे. दादा भुसेचा काही संबंध असतील तर ते त्यांना विनंती करतील किंवा त्यांना सांगतील फोन करून की बाबा बोलून घ्या एकदा.
काल काही चर्चा झाली का सीएम साहेबांशी आपली?
नाही नाही, ट्रम्प विषयावर किंवा याच्यावर कुठली चर्चा माझी झालेली नाही.
पालकमंत्री पदावर
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
भाऊ आजचा.
की मी आज या ठिकाणी नाही आहे, मी कार्यक्रमाला येऊ शकणार नाही. मी विचारलं, आपण जर प्रश्न विचारला, पत्रिका विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी आज येऊ शकणार नाही, मी बाहेरगावी आहे, त्यामुळे मग त्यांचं नाव घेतलं नाही.
प्रोटोकॉल अनुसार त्यांचं नाव उपस्थित असणं गरजेचं आहे.
भाऊ येथील भाऊ भाऊ येथील
हे हा काही सरकारी कार्यक्रम नाही आहे, हा काही गव्हर्नमेंटचा कार्यक्रम नाही आहे. एक तर त्यांनी स्वनिधीतून बिल्डिंग बांधलेली आहे, ते त्यांना विनंती करायला गेले होते. मी त्यांना विचारलं कोण कोण येणार काय, पण फक्त म्हणजे रक्षाताईंनी नकार दिला की त्या दिवशी मी इथे नाही आहे, म्हणून रक्षाताई इथे नाही आहे. आता मी नसतो तर माझं नाव नसतं, मी नाही सांगितलं असतं तर. मला वाटतं आमचा प्रयत्न, मी परत सांगतो, आमचा प्रयत्न युतीचाच आहे, पण काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही ठिकाणी जर समजा फारच टोकाची भूमिका असेल, नाही जमलं तर मग आम्ही वेगवेगळे लढू शकतो.
भाऊ अंमळनेरचे दोघं माझे
पण पण आमचं आमचा आमचा आम्हाला ठरवलेलं आहे, आम्ही आम्हाला वरतूनही आदेश आहे की महायुतीमध्ये लढायचं आहे. चलो, जय श्रीराम.
भाऊ येथील दोघं माझे.